आधी नमन महाराष्ट्राला, आधी नमन महाराष्ट्राला, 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 महाराष्ट्राला.
महाराष्ट्राला महाराष्ट्राला
उमा मातेला, माळसा मातेला,
उमा मातेला माझ मातेला उमा मातेला माझ मातेला
मालोजी राजाला, लखोजी राजाला,
मालोजी राजाला लखुजी राजाला मालोजी राजाला लखुजी राजाला
शहाजी राजाला, जिजा मातेला,
शहाजी राजाला जिजा मातेला शहाजी राजाला जिजा मातेला
शिवराजाला, सई मातेला,
शिवराजाला सई मातेला शिवराजाला सई मातेला
शंभू राजाला, येसू मातेला,
शंभू राजाला येसु मातेला शंभू राजाला येसु मातेला
राजा रामाला, तारा राणीला,
राजा रामाला तारा राणीला राजा रामाला तारा राणीला
संताजी धनाजी दादवाला,
संताजी धनाजी दादवाला संताजी धनाजी दादवाला
संताजी धनाजी दादवाला,
संताजी धनाजी दादवाला संताजी धनाजी दादवाला
अहिल्या मातेला, खंडेरावाला,
आईला मातेला खंडेरावाला आईला मातेला खंडेरावाला
सावित्री मातेला, ज्योतिबाला,
सावित्री मातेला ज्योतिबाला सावित्री मातेला ज्योतिबाला
बाबासाहेबाला, भीमा मातेला,
बाबासाहेबाला भीमा मातेला बाबासाहेबाला भीमा मातेला
अण्णा भाऊ शाहीर शेखांना,
अण्णा भाऊला शाहीर शेखाला अण्णा भाऊला शाहीर शेखाला गुरु चरणाला जिरहाजी गुरु चरणाला जिरहाजी गुरु चरणाला जिरहाजी जी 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 हा.
गाडगे बाबाच्या. पुढची लाईन माझ्या आया बहिणीसाठी आहे. फक्त या शिट्ट्या बंद करा. बाजूला उभा राहिलेल्या मर्दांना विनंती करतो, बाबा असला कार्यक्रम ठेवणार डबल होणार नाही हो. दोन हजार बावीस पासून शिंदे साहेबाचा प्रयत्न आहे. जवळचा माणूस आहे म्हणून जवळच्या माणसाने कदर करावी, बाकी काही नाही दादा. पुढची लाईन माझ्या आया बहिणीसाठी आहे.
आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला.
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला.
हे आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला.
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला.
तुझ्याच पोटी वीर शिवाजी आले जन्माला.
आले जन्माला शिवाजी, आले जन्माला, आले जन्माला शिवाजी, आले जन्माला.
शिवछत्रपतींची कीर्ती, शिवछत्रपतींची कीर्ती गाऊ दिन रात्री मज येई स्फूर्ती. वेगळा होता त्यांच्या राहण्याचा. शाहीर बघा त्यातून
खाली बघा
पवाडा
गात स्वाभिमानात जी, पवाडा गात स्वाभिमानात जी, पवाडा गात स्वाभिमानात जी, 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 जी.
शबास. एकदा ढोलकीवाल्याच्या नावानं जोरदार टाळी. पवाडा पवाडा म्हणावी आमच्या सारख्या मर्दाने आणि पवाडा ऐकावी साष्टी पिंपळगावच्या मर्दाने. नमन माझे माता पित्याला, नमन माझे माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला. नमन माझे माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला. शाहिरी साज चढविला, शाहिरी साज चढविला, जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला, जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला, मुक्कामी चिंचोली गावाला, मुक्कामी चिंचोली गावाला. आज गातो शिवरायाला, आज गातो शिवरायाला. शंकर विठ्ठल पाटी राखा, शंकर विठ्ठल पाटी राखा, ज्ञानेश गणेश दुधे कावनाला, ज्ञानेश गणेश दुधे कावनाला. अरुण अशोक सचिन तालाला, अरुण अशोक सचिन तालाला. शाहीर घोगरे गातो भवन.
चारशे वर्षापूर्वी चारशे वर्षापूर्वी हा हा आमचा महाराष्ट्र आहे. हा हा आमचा महाराष्ट्र गुलामीमध्ये खितपत पडला होता. या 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 महाराष्ट्राच्या मातीला वाली कोणीच नव्हतं. आमच्याच देशात आमच्याच देशात आमच्याच माणसाला गुलामाप्रमाणे वागवल्या जात होत. स्वतःला कर्तृत्वान म्हणून घेणारे मराठे वेगवेगळ्या बादशांना मुजरे घालण्यामध्ये व्यस्त होते, पण जिजाऊच्या मनामध्ये जिजाऊच्या मनामध्ये गुलामीचा हुंकार फुटला आणि साष्टी पिंपळगावच्या आया बहिणीच्या मनामध्ये उद्यापासून शिक्षणाचा हुंकार फुटू द्या आणि आपल्या लेकराला एक अधिकारी करू द्या. जिजामातेच्या मनी उमटला गुलामीचा हुंकार. हे जिजामातेच्या मनी उमटला गुलामीचा हुंकार
गुलामीचा हुंकार, गुलामीचा हुंकार.
आणि सिंध भूमीचा पाया घातला शिवबा हा झनकार.
अहो राजे हो जिरनामाचे, अहो राजे हो जिरनामाचे, अहो राजे हो जिरनामाचे.